सामाजिक बांधिलकी जपत ग्रामीण भागातील नागरिकांच्या डोळ्याच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने श्री क्षेत्र वरखेड येथे रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर महात्मे I centre व सामाजिक कार्यकर्ते शिवहरी बोकडे यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण 200 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून त्यापैकी 40 रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी निवड करण्यात आली. तसेच गरज असलेल्या 130 नागरिकांना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील रुग्णांना दर्जेदार आरोग्यसेवा सहज उपलब्ध व्हावी हा शिबिरामागील मुख्य उद्देश होता. शिबिरामध्ये महात्मा I bank I हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. यामध्ये डॉक्टर आयु मांजरे, अब्दुल आहात, ऋषिकेश चामट, रंजना खोब्रागडे यांनी रुग्णांची सखोल तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रियेबाबत मार्गदर्शन केले. या शिबिरास प्रमुख उपस्थिती म्हणून वरखेडचे सरपंच राहुल तायडे, उपसरपंच सौ वनिता सुनील मेश्राम, पोलीस पाटील नरेश टेकाडे यांची उपस्थिती लाभली. यावेळी दिलीप घुरडे, राजेंद्र पाठक, निलेश बोके, प्रमोद मोरे, प्रकाश धोटे, शंकर नागरपाल, राजेंद्र अकुलकर, उपसरपंच गणेश वाघ, निरंजन काळबंडे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सेवेपासून वंचित राहावे लागू नये यासाठी असे उपक्रम सातत्याने राबविणे गरजेचे असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. या मोफत नेत्र तपासणी शिबिरांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक सामाजिक कार्यकर्ते शिवहरी बोकडे यांनी केले होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, सुनील घोरमाडे, ब्युरो चीफ, AMRAVATI.
परमपूजनीय गुरुदेव ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आज या वरखेड गावामध्ये एकदिवसीय नेत्र तपासणी मोतियाबिंदू शिबिर आयोजित केलेलं आहे. या नेत्र तपासणीमध्ये मोफत नेत्र तपासणी असून जे काही मोतीबिंदूचे ऑपरेशन आहे ते सुद्धा मोफत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला, या नेत्र तपासणी शिबिराला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गावकरी मंडळींनी आणि आजूबाजूच्या संपूर्ण तिवसा तालुक्यातील जनतेने फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. या कार्यक्रमाचा मागचा एकच उद्देश आहे की गोरगरिबांची कुठेतरी सेवा झाली पाहिजे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारानं आपण या कार्यक्रमाची वाटचाल केलेली आहे. प्रत्यक्षपणे या ठिकाणी गावातील प्रतिष्ठित सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि पोलीस पाटील यांनी सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि गावातील सुद्धा बऱ्याचशा लोकांनी या उपक्रमाचा लाभ घेत आहे आणि ज्यांची ज्यांची गरज आहे ते बरेचसे लोक या नेत्र तपासणीमध्ये आपले नेत्र तपासून घेऊन ज्यांना ऑपरेशन सांगितले आहेत, त्यांना जी तारीख दिलेली आहे त्या तारखेमध्ये जाऊन त्यांनी आपलं मोफत ऑपरेशन करून घ्यायचं आहे. सामाजिकदृष्ट्या एक बांधिलकी म्हणून हा उपक्रम मी हाती घेतलेला आहे. बऱ्याचशा गावांमध्ये हा उपक्रम आपला सुरू आहे. गावागावामध्ये जाऊन नेत्र तपासणी शिबिर, मोतियाबिंदू शिबिर आपण घेतो आहे. गावातील जनतेला आवाहन आहे, संपूर्ण तालुक्यातील जनतेला आवाहन आहे की या नेत्र तपासणीचा फायदा प्रत्यक्षपणे आपण घेऊन सामान्यतः सामान्य जनतेला कुठेतरी आपला आधार व्हावा या उद्देशानं ही सामाजिक चळवळ आपण चालवतो आहे आणि समाजानं सुद्धा आणि सर्व गावकऱ्यांना सुद्धा आणि गोरगरीब जनतेने सुद्धा या उपक्रमाचा फायदा घ्यावा एवढीच मी या प्रसंगी सर्वांना विनंती करतो. आणि जास्तीत जास्त संख्येनं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नेत्र तपासणीला जे काही रुग्ण येऊन राहिलेले आहेत त्यांची सेवा माझ्या हातून व्हावी हीच आडकोजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.